नमस्कार, लिटल स्टारवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लहान मुलांसाठी गोष्टी जमा करता करता कालच एक कल्पना सुचली की रामायण पठण करावे आणि यानुसार आपण काल पठण सुरू केले. त्यातील पहिला भाग काल प्रकाशित झाला. तो तुम्ही ऐकला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. आज आपण दुसरा भाग ऐकणार आहोत. दुसरा भाग आहे श्रीरामरायाचा जन्म. राजा दशरथाने ठरवल्याप्रमाणे पुत्रकामेष्ठी यज्ञाची जोरदार तयारी सुरू केली. यज्ञभूमीची निवड केली. यज्ञसमारंभाला बाहेरून येणाऱ्या सन्माननीय पाहुण्यांना उतरण्या राहण्यासाठी सर्व सोयी विविधयुक्त अशी निवासस्थाने असलेली एक तात्पुरती यज्ञनगरी उभारण्यात आली. यज्ञविधींसाठी एक वैभवशाली विशाल असा मंडप उभारला गेला. यज्ञांचे पौरोहित्य करण्याकरिता विद्वान ऋष्यशृंग मुनींना मोठ्या सन्मानाने अयोध्येत आणण्यात आले. यज्ञमंडपात यज्ञविधी सुरू झाले. बाहेरून आलेल्या राजांच्या सुवर्णरथांनी व तापसी वेशांतील ऋषीमुनींनी अयोध्येचे रस्ते गजबजून गेले. अशा रीतीने यथासांग यज्ञ पार पडला. तेव्हा विविध दिव्य औषधींच्या रसांनी युक्त अशा पायसाने भरलेला कुंभ घेऊन साक्षात यज्ञपुरुष अवतरला. ते यज्ञपुरुष दशरथास म्हणाले, दशरथा, यज्ञदेव तुझ्यावर संतुष्ट झाले आहेत. त्यांनीच तुझ्यासाठी हे पायसदान पाठवले आहे. तू तुझ्या राण्यांना यज्ञदेवतेचा हा प्रसाद भक्षण करण्यास दे. ते तुझे मनोरथ पूर्ण करतील. तुला चार सुलक्षणी पुत्र होतील. राजा दशरथाने यज्ञपुरुषाच्या हातून मोठ्या आनंदाने ते पायसपात्र घेतले आणि यज्ञपुरुष अंतर्धान पावला. दशरथ राजांनी यज्ञपुरुषाने दिलेल्या पायसातील अर्धा भाग कौशल्या राणीस, राहिलेला अर्धा भाग सुमित्रेस आणि बाकीचा भाग कैकेयीस दिला. पुत्रप्राप्तीसाठी उत्सुक झालेल्या त्या राण्यांनी तो प्रसाद मोठ्या आदराने भक्षण केला. दिवसामागून दिवस उलटले, ऋतू बदलले, नववर्षांबरोबर वसंताचे आगमन झाले. वसंताच्या स्पर्शाने सृष्टी प्रसन्न झाली होती. वृक्षांवर नवीन पालवी फुटली, वेलींवर फुले लहडली. आम्रवनातून कोकिळांचे कुंजन घुमत होते. अशातच चैत्रशुद्ध नवमीचा दिवस उजाडला. दशरथ राजाच्या अंतःपुरात सकाळपासून धांदल उडाली होती. दासींची लगबग चालू होती. मध्यान्ह काळाला आकाशातील सूर्य डोक्यावर आला आणि अंतःपुरातून सुवार्ता कानी आली की राजा दशरथ यांस पुत्रलाभ झाला. पाहता पाहता ही वार्ता अयोध्या नगरीत पसरली. प्रजा आनंदाने हर्षाने वेडावून गेली. मंगलवाद्यांचा गजर झाला. रस्ते, घरे मंगल तोरणांनी सुशोभित करण्यात आले. सर्वत्र रांगोळ्यांनी प्रसन्न रस्ते बनले. मधुर गाण्यांच्या आणि हास्याच्या लकेरी उडाल्या. दशरथ राजाला चार पुत्र झाले. अयोध्येच्या नगरवासियांना चार युवराज लाभले होते. रघुवंशाचे कुलदीपक जन्माला आले होते. मुलांचा नामकरण विधी दशरथ राजांनी मोठ्या थाटाने साजरा केला.
कौशल्या राणीच्या पोटी तेजपुंज कांतीचा, कमलाप्रमाणे सुंदर डोळ्यांचा आणि कुणाचेही मन पाहता क्षणी आकर्षित करून घेणारा असा ज्येष्ठ पुत्र जन्माला आलेला होता आणि त्याचे नाव ठेवण्यात आले श्रीराम. कैकई राणीच्या पुत्राचे नाव ठेवण्यात आले भरत आणि सुमित्रा राणीच्या जुळ्यांची नावे ठेवण्यात आली लक्ष्मण आणि शत्रुघ्न. Ram, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चारही राजकुमार दिवसामासांनी वाढू लागले. या मुलांचे खेळ पाहताना आई वडिलांचे मन देहभान हरपून निघत असे. त्या चौघांमध्ये नाना प्रकारच्या खेळात एक आवडता खेळ होता तो म्हणजेच दुष्ट राक्षसांचा संहार करणे. बघता बघता राजकुमारांनी 8व्या वर्षात पदार्पण केले. राजांनी त्यांचे मौजीबंधन करून त्यांना विद्यार्जनासाठी वशिष्ठ मुनींच्या आश्रमात पाठवले. रामायण पठणाचा दुसरा भाग इथेच सुफल संपूर्ण होत आहे. यापुढील भाग दररोज अपलोड केलेच जातील, परंतु पुन्हा नवीन नवीन भाग ऐकायचे असतील किंवा आधीचे भाग तुम्हाला ऐकायचे असतील तर लिटल स्टारला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. जर सबस्क्राईब केले तर तुम्हाला नवीन भागांचे अपडेट्स येत राहतील. Thank you very much.